आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेत बनावट नियुक्तीपत्र देऊन आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. महिला आणि बाल विकास विभागातील सेवानिवृत्त अधिकाऱ्याने पदावर असताना तसेच सेवानिवृत्तीनंतरही शासकीय शिक्क्याचा गैरवापर करून अनेक महिलांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला आहे. सन दोन हजार एकवीस मध्ये कोणतीही अधिकृत भरती प्रक्रिया न राबवता तत्कालीन एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी रवींद्र मराठे, सेवानिवृत्त दोन हजार तेवीस, यांनी शेवाडे येथे अंगणवाडी सेविका म्हणून दोन एप्रिल दोन हजार एकवीस रोजी बनावट नियुक्ती आदेश दिल्याचा आरोप आहे. या आदेशाच्या आधारे संबंधित महिलेला पीजीएमएस प्रणालीद्वारे तीन महिन्यांचे मानधन देण्यात आल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तालुक्यातील अनेक गावांमधील महिलांकडून प्रत्येकी एक ते दोन लाख रुपये घेतल्याचे तसेच न तुमचे काम मी करून देतो असे आमिष दाखवून मोठे रॅकेट चालवले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे सेवानिवृत्तीनंतरही शासकीय शिक्क्याचा वापर करून सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री लांबकानी फाट्याजवळ कागदपत्रांवर सही आणि शिक्का मारण्यासाठी महिलेला बोलावण्यात आल्याचा ठोस पुरावा उपलब्ध असल्याचा दावा तक्रारदारांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बाल विकास प्रकल्प अधिकारी शिंदखेडा यांच्याकडे तक्रार अर्ज सादर करण्यात आला होता. मात्र सन दोन हजार एकवीस मध्ये कोणतीही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही असे उत्तर देत प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आहे. भरतीच झाली नसेल तर नियुक्ती आदेश आणि मानधन देण्याची प्रक्रिया कशी पूर्ण झाली असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा चिमठाणे येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील सोनू फौजी करत असून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महिला धुळे जिल्हा पालकमंत्री माननीय जयकुमार रावल आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे थेट गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली. तीन दिवसात कारवाई न झाल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिला असून त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे त्यांनी स्पष्ट केले आहे. या गंभीर आरोपांमुळे महिला आणि बाल विकास विभागाची विश्वासार्हता पणाला लागली असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील अंगणवाडी भरती संदर्भातील बनावट नियुक्तीपत्र व आर्थिक फसवणुकी याचे आरोप अतिशय गंभीर आहेत. या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याचे निर्देश निर्देश निवेदनद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले आहेत. दोषी आढळणाऱ्या कोणालाही अधिकारी यांना पाठीशी घातले जाणार नाहीत. सेवानिवृत्त अधिकारी असो व सध्याच्या कर्मचारी त्यांना कायद्यानुसार कारवाई केली जावी. निवृत्त अधिकारी हा शिक्काचा गैरवापर करून बनावट नियुक्ती आदेश दिले आहेत आणि महिलांची आर्थिक फसवणूक केली फसवणूक झाली आहे, तरी या गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणात पोलीस तपासद्वारे एफ आय आर दाखल करून योग्य त्या कलमाने कारवाई करतील मी अशी अपेक्षा करतो. ज्यावेळेस तक्रार दाखल केली त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्याने पत्र काढले की दोन हजार एकवीसमध्ये ही भरती प्रक्रिया राबवलीच नाही आणि दुसऱ्या महिलेला पत्र काढलं जातं की दोन हजार एकवीसमध्ये ही भरती प्रक्रिया प्रलंबित आहे. अशा ह्या प्रकारे हा खूप मोठा बनावट रॅकेट शिंदखेडा तालुक्यामध्ये अंगणवाडी एकात्मिक बालविकास अंगणवाडीमध्ये हा प्रकार प्रकार उघडकीस आला आहे, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यामध्ये बहुतेक महिलांची पैशांची आर्थिक व्यवहार करून फसवणूक केली गेली आहे. अशा या फसवणूक फसवणूक करणारा अधिकारी रवी निवृत्त अधिकारी रवींद्र मराठे याच्यावर गुन्हा दाखल करून संबंधित अधिकारी याच्यात जे जे सामील असेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व असे न झाल्यास या तीन दिवसाच्या आत असे न झाल्यास येत्या सव्वीस जानेवारी या तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आत्मदहन मी करेल, या याला जबाबदार प्रशासन राहील, हीच विनंती.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.